नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण पोह्यापासून एकदम छान अशी रेसिपी बनणार आहे, तर ती सर्वांनाच आवडणार आहे. आता आपण त्याचे साहित्य बघून घेऊ. तर त्याच्यासाठी एक वाटी पोहे घेतलेले मी, मिरची घेतली, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, 2 चमचे बेसन पीठ लागणार आहे आणि थोडासा चाट मसाला अर्धा चमचा, आणि हे 3 बटाटे उकडून घेतलेले, थंड पण झालेले. सगळ्यात आधी आपण आता पोह्याला स्वच्छ धुवून घेऊ आणि थोडंसं पाणी राहून त्याला भिजून देऊ. आता आपण गॅस पेटून कढई ठेवले, तेल टाकलेले, तेल गरम झाले. आता आपण थोडी मोहरी टाकू आणि तोपर्यंत आपण हे याचा मसाला तयार करेपर्यंत आपण पोहे ना चांगले भिजत घातलेले, त्याला असं एकदम मऊ सूप भिजू द्यायचे. आणि इकडं हे करेपर्यंत मी ना बटाटे पण खिसून घेणार आहे. तर बटाटे ना छोट्या खिसणीनं मी खिसून घेणार आहे, म्हणजे असे बारीक न करता अशा थोड्या गिटुळे राहते, तर थोडेसे खिसणीनंच खिसून घ्यायचे, म्हणजे एकसारखे येते. जिरे मोहरी टाकली. आता आपण हिरवी मिरची टाकू. कढीपत्ता टाकून देऊ आपण. आता मिरचीला चांगला असं तळून घेतले मस्त. आता कढीपत्ता टाकला की लगेच कांदा पण आपल्याला चांगला कलर म्हणजे येऊपर्यंत आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. कमीच गॅस राहू दिलाय, कारण मी इकडं आता बटाटे खिसून घेणार आहे, तर कमी गॅसवर आपण कांद्याला परतून घेऊ. आपण ना ही छोटी खिसणी घेऊन असा बटाट्याचा खिस तयार केलेला आहे, म्हणजे याच्यात गुटुळी राहत नाही काही नाही, एकसारखं बटाट्याचा मैदा असा म्हणजे लगदा तयार होतो. तर आपण आता ह्या खिसणीनं खिसून घेतलेले. आता कांदा पण आपला चांगला परतलाय आणि अगदी कमी तेलात आपण याला परतून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतंच असं कढईत अजिबात एवढं तेल उरलेलं नाहीये, नुसतं मिरचीला आणि कांद्याला परतायपुरतं आपण तेल टाकलेलं आहे. आता आपण याच्यात हळद मीठ टाकू. मीठ चवीनुसार, थोडंसं लाल तिखट पण टाकायले मी, मिरची टाकली, लाल तिखट पण थोडंसं. आता याला आधी मिक्स करून घेऊ. कोथिंबीर, थोडंसं धना पावडर आणि थोडंसं चाट मसाला, म्हणजे मुलं पण चाट मसाल्यामुळं आवडीनं खातात. एक अगदी छोटा चमचा चाट मसाला घेतला. आता आपण हा बटाट्याचा लगदा तयार केलेला आहे खिसून, तो याच्यामध्ये टाकू. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. सर्व एकदम मिक्स झालेले, बटाटे उकडलेले. आता हे तयार आहे. आता हिला बाजूला ठेवू आपण. आता पोहे पण आपले असे चांगले भिजलेले, भिजत घातले होते तर आता याचा आपण भिजून गोळा तयार करणार आहे. त्याच्यासाठी 2 चमचे बेसन पीठ घेतलं होतं का ते टाकते आणि याला मिक्स करून घेते. आणि थोडंसं चवीपुरतं आपल्याला याच्यात मीठ टाकायचं, कारण आपण भाजीत मीठ टाकलेलं आहे, पण ह्या वरच्या आवरणाला पण मीठ पाहिजे ना चव यायला, तर थोडंसं मीठ टाकलं. आपण आता हे पोहे भिजवले होते ना, थोडंसं बेसन पीठ 2 चमचे टाकून याचा गोळा असा तयार करून घेतलेला आहे. भाजी पण आपली आता थंड झालेली आहे. तर आपली भाजी पण थंड झालेली आहे. आपल्याला ना याच्या थोड्या छोट्या छोट्या अशा गोळ्या तयार करून घ्यायच्यात. हे असे एवढ्याल्या गोळ्या तयार करते मी. थंड झाल्यावरच करता येते, याला आधी थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपलं पोहे भिजून आपण ठेवलेले का ते पण पीठ चांगलं अजून याच्यासाठी तयार होते. भिजत ठेवलेले त्याचे कुस्करून गोळा तयार करून ठेवला आहे आपण. तर ही रेसिपी ना सर्वांनाच आवडणारी, अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि याला तुम्ही काय नाव द्यायचं तुम्ही ठरवा. पोह्यापासून असा छान चटपटीत नाश्ता तयार होतोय आता हा. हे अशा प्रकारे मी सगळे ह्याचे गोळे तयार. आता हे पोहे आणि बेसन पीठ आपण एकत्र करून गोळा तयार करून ठेवला होता. तर त्याच्यातला असा एक छोटा गोळा तयार केला मी. आणि असा पटकन हाताने जसा येईल तसा आकार द्यायचा आणि हा भाजीचा गोळा तयार केलेला याच्यात भरायचा आणि याला दाबून एकत्र करायचं.
आपल्याला हे असं जुळून इथं चिपकून द्यायचं आणि एक असा गोळा तयार करून परत याला गोल करायचं. तर हे असं तयार होतं. कसाही येऊ ते आकार, फक्त म्हणजे आबडधोबड आलं तरी काही नाही. हे असं आपण गोळा तयार केला. आता राहिलेले ना मी असेच करून घेते सगळे. आपण हे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता बटाट्याची भाजी पोह्याच्या मिश्रणामध्ये भरली आणि असे छोटाले गोळे तयार केलेले. तर आता गॅस पेटून आपण आप्पे पात्र ठेवलेले, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घेतलेले, तर ते गरम पण झालेले आहे. तर हे गोळे ना आपण याच्यात सोडून देऊ. आणि कमी गॅसमध्येच आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता आपण झाकण ठेवलं होतं, काढून घेऊ. आणि आधीनच मधलं हे पलटी मारू, कारण मध्ये जास्त उष्णता लागते, तर छान कलर आलेला आहे. आणि बाजूने कमी उष्णता लागते तर जास्त कलर नाही आलेला. तर हे साईडचे ना थोडा वेळ असेच राहू देणार आहे मी. याला आधी आपण पलटी मारले, कारण याचा रंग एकदम छान बदलला आहे आणि चांगले झाले. साईडला थोडंसं भाजू देऊ. अजून थोडं झाकून ठेवते आता. आता आपण बाजूचे पण पलटी मारू. हे सगळे पलटून घेते आता मी. याला पण मस्त कलर आलेला आहे. आता खालची साईड पण आपण चांगली भाजून घेऊ. हे मधले साईडचे तर खालचे पण एकदम चांगले भाजलेत. मी आधीच तेल टाकलं होतं, डबल काही तेल टाकलं नाही आहे. एकदम कमी तेलात आहे, आपल्याला तळून वगैरे काही घ्यायचे नव्हते. असे छान झालेले. आता हे साईडचे आपण थोडेसे भाजून घेऊ. आता आपले सर्व हे एकदम मस्त भाजलेत. आप्पे म्हणा, कचोरी म्हणा, काय तुम्हाला जे नाव द्यायचं ते द्या, पण मी पोह्यापासून ही रेसिपी बनवली. आता हे छान भाजलेत. आता हे सगळे काढून घेते आणि दुसरे अशाच पद्धतीने मी करून घेते. अशा प्रकारे पोह्यापासून नाश्ता तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.